कधी मस्जिद, पीर, उरूस, भोंगे तर कधी बुरखा, औरंगजेब, मुघल या सर्व विषयावरून भाजपचे मंत्री nitesh rane कायमच चर्चेत असतात. भाजपमध्ये प्रवेश केल्यापासून nitesh rane यांनी हिंदुत्वाचा अजेंडा आणि हिंदुत्वासाठी राजकारण करत कायमच हिंदू आणि हिंदू धर्मीयांच्या बाजूने प्रखर अशी वक्तव्ये केलेली आहेत आणि त्यामुळे ज्या त्यावेळी वाद देखील निर्माण झालेले आहेत. औरंगजेबाच्या कबरीचा वाद थांबतोय न थांबतोय तोपर्यंत आता nitesh rane यांनी पुन्हा एकदा छत्रपती शिवाजी महाराज यांच्या सैन्यातील मुस्लिम सैन्याबद्दल एक वादग्रस्त वक्तव्य केलेले असून त्यावरून आता राजकीय चर्चांना उधाण आले आहे. काय आहे हे सर्व प्रकरण सविस्तर पाहूया. तत्पूर्वी तुम्ही आमचे चॅनल सबस्क्राईब केलेले नसेल तर सबस्क्राईब करा. नमस्कार, मी मेघा आणि तुम्ही पाहत आहात Digital Ranshing. मागील महिनाभरापासून महाराष्ट्राच्या राजकारणात आणि समाजकारणात औरंगजेब, मस्जिद, कबर या वादावरून राजकीय वक्तव्य केली जात असून सामाजिक जीवनात हिंदू मुस्लिम द्वेषाचे राजकारण होताना दिसत आहे. काल रत्नागिरी येथे झालेल्या सभेत भाजपचे nitesh rane यांनी पुन्हा एकदा असेच एक वक्तव्य केले आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या सैन्यामध्ये कोणी मुस्लिम सैनिक नव्हते, हा इतिहास खोटा सांगितला जातो असे म्हणून नवीन वादाला तोंड फोडले. nitesh rane नक्की काय म्हणाले हे आपण पाहूया. छत्रपती संभाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली. धर्मरक्षणाचा त्यांचा इतिहास आहे आणि त्याच्या स्मरणासाठी आपण इथे हिंदू म्हणून उपस्थित आहोत. आमच्या हिंदुत्ववादी सरकारने आणि हिंदुत्वाच्या विचाराचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस आणि दोन्ही उपमुख्यमंत्री यांनी छत्रपती संभाजी महाराजांच्या स्मारकासाठी निधीची तरतूद केली आहे. तसेच ज्या राजामुळे आपण स्वतःची ओळख हिंदू म्हणून सांगतो, हिंदू आमची आडनावे लावतो, त्या राजाच्या बलिदानासाठी आम्ही स्मारक उभे करू शकत नसू तर स्वतःला हिंदू म्हणून घ्यायचे का, असा सवाल nitesh rane यांनी केला व पुढे जाऊन ते म्हणाले की छत्रपती संभाजी महाराज नसते तर आमच्या नावाच्या पुढे वेगळीच आडनावे असती, कोणी शेख असता तर कोणी खान. स्वराज्याची लढाई ही इस्लामीकरणाच्या विरुद्ध होती. कार्ट्या औरंगजेबाने जी हिंदू मंदिरे तोडली, माता बहिणींचा छळ केला, हिंदू धर्माला नष्ट करण्याची शपथ ज्या औरंगजेबाने घेतली होती त्याला आव्हान फक्त छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराज यांनीच दिलेले होते. परंतु आमच्यातील काही जण सांगतात की शिवाजी महाराज आणि संभाजी महाराज यांच्या सैन्यात मुस्लिम सैनिक होते, तर असे कोणी मुस्लिम सैनिक नव्हते, उगाच टेप रेकॉर्डर चालवतात. स्वराज्याची लढाई हिंदू विरुद्ध मुस्लिम अशीच होती आणि आमच्या राजाने हिंदू धर्माला इस्लाम पुढे झुकवले नाही आणि हाच खरा इतिहास आहे. यामुळे आता या वक्तव्यावर राजकीय प्रतिक्रिया उमटू लागल्या असून शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे नेते संजय राऊत यांनी प्रतिक्रिया दिली आहे. ते म्हणतात, भारताच्या सैन्यात मुस्लिम सैनिक आहेत, पोलीस दलात मुस्लिम पोलीस आहेत. त्याचवेळी भारतीय संरक्षण दलात डॉक्टर प्रदीप कुरुलकर सुद्धा आहेत. काश्मीरमध्ये जास्तीत जास्त शहीद होणारे मुस्लिम पोलीस आहेत.
युद्धात मुस्लिम सैनिकांनी सुद्धा प्राणाचं बलिदान देऊन या देशाचं रक्षण केलं आहे. हा खरा इतिहास, वर्तमान तुम्हाला बदलता येणार नाही, असं संजय राऊत म्हणाले. त्याचबरोबर उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी देखील सावध प्रतिक्रिया दिली असून ते म्हणाले की दोन्ही बाजूच्या सन्माननीय सदस्यांनी कुठल्याही वक्तव्यामुळे कायदा सुव्यवस्था अडचणीत येणार नाही याची काळजी घेतली पाहिजे आणि ज्यांना देशाबद्दल प्रेम आहे असा मुस्लिम समाज मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रात आहे. इतिहास आपण वाचला आहे. इतिहासात अनेक मोठमोठ्या लोकांनी जी काही पुस्तके लिहिली आहेत, इतिहासाचं संशोधन केलं आहे, इतिहासाची माहिती खोलवर मिळवली आहे. त्यानुसार छत्रपती शिवाजी महाराजांबरोबर जे लोक होते त्यात मुस्लिम लोक सुद्धा आहेत. दारुगोळा कोण सांभाळत होतं त्याची कितीतरी उदाहरणे आपल्याला देता येतील. त्यांनी असं वक्तव्य का केलं, त्यांच्या वक्तव्यामागचा हेतू माहीत नाही, परंतु आपल्या देशाबद्दल अभिमान वाटणारे जे मुस्लिम घटक आहेत ते देशप्रेमीच आहेत, असं अजित पवार म्हणाले. त्यामुळे सत्ताधारी आणि विरोधकांकडून मंत्री nitesh rane यांच्या वक्तव्यावर प्रतिक्रिया येत असून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस या बाबतीत कोणती ऍक्शन घेणार, nitesh rane आपले वक्तव्य मागे घेणार का हे पाहावे लागेल. या प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटते ते आम्हाला नक्की कळवा. आणि छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराज यांच्यासोबत किती आणि कोण कोण मुस्लिम सैनिक आणि सरदार होते याचा इतिहास जर जाणून घ्यायचा असेल तर कॉमेंट्स करून नक्की सांगा. आणि अशाच नवनवीन माहितीसाठी पाहत रहा Digital Ranshing.